लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या टप्प्यासाठी उद्या दिनांक सव्वीस एप्रिल रोजी अकोला जिल्ह्यात मतदान होणार आहे. बुधवारी सायंकाळी पाच वाजेपासून प्रचारावर बंदी असल्याने रात्रीची अवस्था वैऱ्याची रात्र म्हणून ओळखली जाते. उमेदवारांकडून मतदारांना आर्थिक किंवा अन्य प्रकारची प्रलोभने देण्याचा धोका टाळण्यासाठी अकोला प्रशासनाने कडक उपाययोजना केल्या आहेत. जिल्ह्यातील संशयित ठिकाणी आणि रस्त्यावर नाकाबंदी करून वाहनांची तपासणी सुरू आहे. akot फैल, balapur नाका तसेच डाबकी रोडवरील रेल्वे गेटवर निवडणूक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी डोळ्यात तेल घालून संशयित वाहनाची कसून तपासणी करीत आहेत. यावरून मतदारांवर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला जाणार असल्याचे दिसून येत आहे. उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते मात्र या वैऱ्याच्या रात्रीत गुप्त बैठका, कॉर्नर बैठका घेऊन शेवटच्या तयारीत दिसत आहेत. आशा आहेत की उद्याचे मतदान शांततेत आणि निष्पक्षपातीने होईल. या निवडणुकीमुळे अकोल्यात कायद्याचे राज्य आणि सुव्यवस्थेवर बारीक लक्ष ठेवले जाणार आहे. प्रशासनाची नजर असलेल्या ही वैऱ्याची रात्र कोणत्या घडामोडींना जन्म देईल हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.